नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. कडाक्याच्या थंडीत शरीराला ऊर्जा देणारे हाय प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त लाडू आज आपण बनवणार आहोत. या दिवसात सकाळी एक लाडू जरी खाल्ला तरी शरीराला आपल्या चांगली ऊर्जा मिळते. लाडू बनवायला इतके सोपे आहे, नवीन शिकणारेही सहज बनवू शकतात. 4 साहित्यांमध्येच बनणारे आहे लाडू. चला तर पाहूया हे पौष्टिक लाडू कसे करायचे. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 1 कप तीळ घेतलेली आहे. ह्या मेजरमेंटचा कप आहे ना, त्याच्यानेच मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हा मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही घरातली कोणतीही वाटी घ्या आणि त्याच्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्या. 1 कप शेंगदाणे, 1 कप हा सुका खोबरं आहे, त्याला किसून घेतलेला आहे सुकं खोबरं हे असं, तळलेला डिंक आहे, पिस्ता, वेलची जायफळ पूड आणि 1 कप गूळ घेतला.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण आता याच्यामध्ये एक एक पदार्थ भाजूया. खोबरं घालते मी आधी आणि हे सर्व पदार्थांना आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचे आहे, करपवायचे अजिबात नाही. हे लाडू अगदी कमी साहित्यात आणि झटपट बनणारे आहे. हे जे पदार्थ आपण घेतलेले आहे ना, हे आपल्या घरात नेहमी असतातच आणि करायला इतके सोपे आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात होणारे लाडू आहे हे, पण चवीला खूप अप्रतिम लागतो. या थंडीच्या दिवसामध्ये आपण एक जरी लाडू सकाळी खाल्ला ना, दिवसभर आपल्याला चांगली ऊर्जा मिळते त्याच्याने. आणि गूळ वगैरे घातल्यामुळे खूप पौष्टिक आहे लाडू. मंद गॅसवरच आपल्याला हे खोबरं ना चांगलं भाजून घ्यायचं आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. खोबरं छान आपलं खरपूस मस्त भाजलेलं आहे. आता एका मी ताटामध्ये काढून घेते हे. याच्यातच आपण तीळ पण भाजून घेऊया. आता सध्या थंडीचे दिवस आहे, थंडीमध्ये तर तीळ भरपूर खाल्ली पाहिजे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि आपल्याला ऊर्जा पण चांगली मिळते थंडीने. तिळाचे तर कोणते कोणते आपण पदार्थ करतोच, लाडू करतो, वडी करतो, तिळाची पोळी करतो. त्याच्या पण रेसिपी ना मी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे. तिळाची पोळी पण मस्त आहे बघा, खुसखुशीत. तिळाची लाडू आहे, तिळाची पापडी पण आहे बघा, त्याची पण रेसिपी टाकलेली आहे मी. तीळ पण आपण चांगलं खमंग भाजून घेऊया. मंद गॅसवरच भाजा, फुल गॅसवर भाजलं ना तर करपतील आणि तिळाचा ना कडवटपणा लागतो जरासा, तर मंद गॅसवरच तीळ भाजून घ्या. तीळ पण आपले मस्त भाजून झालेले आहे पहा, मस्त खरपूस आहे तीळ भाजलेले आणि तीळ पण फुललेले आहे बघा चांगले. ते पण मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपण शेंगदाणे पण भाजून घेऊया.
शेंगदाणे पण खाल्लेले खूप चांगले असतात, त्याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे. लहान मुलांसाठी तर खूप चांगले असतात शेंगदाणे दिलेले. ते पण शेंगदाणे मी असे चांगले खरपूस भाजून घेते. शेंगदाणे पण आपले मस्त खरपूस भाजून झालेले आहे. हे तिन्ही पदार्थ आता आपण गार करून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये ना हा डिंक थोडासा क्रश करून घेऊया. जास्त बारीक पण नाही करायचा आहे आपल्याला तो. डिंक असा बारीक करून घेतलेला आहे बघा, मी जास्त असा क्रश नाही केलेला आहे, असा जाडसरच ठेवलेला आहे. एका डिशमध्ये काढून घेते. मिक्सरमध्ये आपण आता खोबरं आणि तीळ बारीक करून घेऊया. हे आपल्याला चांगलं बारीक करायचं आहे, तेल सुटेपर्यंत जरा बारीक करायचं आहे, तर जाडसर नाही ठेवायचं आहे आपल्याला हे, कारण या लाडूमध्ये आपण तूप वगैरे दूध अजिबात काहीच घालणार नाही आहे. बिना तुपाचे लाडू असल्यामुळे आपल्याला हे चांगलंच बारीक करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तीळ आणि खोबरं मी एकदम चांगलं बारीक करून घेतलेलं आहे बघा, तेल सुटलं आहे जरासं त्याला. बाउलमध्ये ना काढून घेते मी आता हे. शेंगदाण्याची वरची सालं पण मी काढून घेतलेली आहे बघा. याच पद्धतीने मी शेंगदाणे पण आता बारीक करून घेते. शेंगदाणे पण असंच बारीक करून घेतलेले आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गूळ पण तसंच फिरवून घेऊया. गूळ पण आपला चांगला बारीक झालेला आहे, चिकट आहे बघा गूळ जरा. आता मिक्सरमध्ये गूळ आधी मिक्सरला तसंच चिटकलेला होता. मिश्रण आहे ना सर्व आपण आता मिक्स करूया व्यवस्थित. खूप सोपे आहे लाडू करायला हे. हे घरच्या बेसिक साहित्यातूनच बनणारे आहे. हे गूळ, शेंगदाणे, खोबरं आपल्या घरामध्ये असतंच नेहमी. चवीला खूप छान लागतात हे लाडू. हे सगळं मिक्स करून घेऊया आता. आणि एकदा मिक्सरमध्ये ना नुसतं एक सेकंदभर फिरवून घेऊया, म्हणजे गूळ आणि ते सगळं साहित्य आहे ना सगळं एकजीव होईल आपलं. मिक्सरमध्ये बघा मी व्यवस्थित फिरवून ना गूळ आणि शेंगदाणे आपले तीळ सगळे छान एकजीव झालेले आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकते आणि हे डिंकाची पावडर पण टाकते. डिंक यामध्ये तुम्ही जरूर घाला, डिंक आपल्याकडनं तसं जास्त खाल्ल्या जात नाही, आपल्या हाडांसाठी खूप डिंक चांगला असतो.
गोड पदार्थांमध्येच डिंक आपण घालू शकतो, असं बाकी दुसऱ्या पदार्थांमध्ये नाही घालू शकत. त्यामुळे मी असे गोड पदार्थांमध्ये जरूर घालते आणि खूप छान असं क्रंची टेस्ट लागते डिंकाची. हे सगळं एकजीव परत करून घेते मी. सर्व साहित्य छान मी एकजीव केलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळूया. छोटे मोठे तुम्हाला कसे पाहिजे तुम्ही त्या साईज करू शकतात, तुम्हाला हवे असेल तसे. पण मी मुद्दाहून जास्त मोठा नाही करत हा लाडू. आणि आपण याला एक पिस्ता लावूया असं. हे बघा किती मस्त लाडू झालेला आहे बघा, हा एकदम सॉफ्ट लाडू आहे. अगदी लहान मुलांना, वयस्कर लोकांना खाण्यासाठी तर खूप चांगला आहे. त्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे ना, हेल्दी मस्त लाडू आहे. अजून एक बांधून दाखवते तुम्हाला मी. आणि पटापटा बनतात, त्याच्यामध्ये आपण तूप वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, बिना तुपाचे आहे लाडू हे. डिंकाला लागला असेल तेवढंच तूप घेतलं आहे आपण, बाकी काहीच तूप टाकलं नाही आहे याच्यामध्ये आपण. याच प्रकारे मी सगळे लाडू असे वळून घेते.
या इतक्या मिश्रणामध्ये 22 लाडू झालेले आहे. एकदम मस्त टेस्टी लाडू झालेले आहे. मी एक लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम मऊसूद झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आहे. हे लाडू तुम्ही नक्की घरी करून पहा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.